नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao. चार दिवसापूर्वी या शेतामध्ये अतिपावसामुळे शेतात कामं चालत नव्हते आणि त्याच्यामुळे अमरवेलावर जरा फवारणी मारायला वेळ झाला. आणि या चार दिवसापूर्वी मी आज जवळपास एकवीस तारीख आणि एकवीस म्हणजे म्हणजे सोळा सतरा तारखेला सप्टेंबरला मी याला फवारणी केली होती. मी हे दाखवू शकतो की या तुरीला काही झाले काय, तूर तूर जळालेली नाही काही, फक्त आणि फक्त अमरवेलच जळालेला आहे. छान तुरीवर पण आपण पाहू शकता कशा प्रकारचा अमरवेल चार दिवसामध्ये म माझ्या शेतात मी स्वतः फवारणी करून कशा प्रकारे नियंत्रण केलेलं आहे. आपण पाहू शकता या अमरवेलावर चार दिवसापूर्वी पूर्णपणे मारलेला आहे. बा कशी फसन होती आणि फसनमध्ये मजूर मिळत नव्हता आणि त्याच्यामुळे अशा वेळेस आपण पाहू शकता ह्या फसनीमध्ये स्वतः पंप घेऊन मी स्वतः फवारणी केली आहे. आणि या चार दिवसानंतरचा आज व्हिडिओ मी पाहायसाठी ठेवलेला आहे. अमरवेलाचा रिझल्ट कशा प्रकारे अमरवेल जळून पूर्णपणे मरून गेलेला आहे, मरून मरून झालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं हे माझं अमरवेलावर शंभर टक्के रिझल्ट देणारं औषध आहे. मी प्रत्येक प्रत्येक शेतामध्ये जवळपास हे तीन एकर शेत आहे आणि या शेतामध्ये पाच ते सहा पंपे पडलेले आहे आणि आपण समजू शकता सहा पंपे म्हणजे किती. सहा पंपामध्ये मी पूर्णपणे हे शेत अमरवेल मारून तूर आता क्लिअर होईल यात काही शंका नाही. अशा प्रकारचा पूर्णपणे अमरवेल मरून गेलेला आहे. मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. धन्यवाद. प्रत्यक्ष माझे केलेले प्रयोग लाईव्ह शेतातून दाखवण्याचा हा माझा उद्देश की खरीखुरी माहिती शेतकऱ्यांना मिळावी आणि शेतकऱ्यांचा ना फायदा व्हाय होईल या उद्देशाने मी व्हिडिओ बनवत असतो. यातला हा माझा अमरवेलाचा प्रयोग यशस्वी आणि मी खूप शेतकऱ्यांना कमीत कमी पाचशे शेतकऱ्यांच्या शेतातून मी अमरवेल नष्ट केलेला आहे. माझं दहा वर्षापासून कार्य चालू आहे आणि मी चार दिवसामध्ये अमरवेल गॅरंटीने मारून पीक बचवू शकतो हे मी दाव्याने सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कशा प्रकारचा चार दिवसामध्ये रिझल्ट.
आपण जर अमरवेलाचं औषध मारलं नाही तर हे तूर पूर्णपणे एकदा तुरीवर गुरफटलं की जवळपास तीस ते चाळीस फुटाची वळ एकदा मरून मरून जाते, म्हणजे मरून जाते त्या गुरफटल्यामुळे. आणि तिथे अमरवेलामुळे एकही तुरीचं झाड बचवत नाही. त्याच्यामुळे तुरीचं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं खूप होते. आपण पाहू शकता हे किती लहान आहे आणि ह्या तुरीला पण कशा प्रकारचं मी मारलेलं आहे आणि या तुरीला काही झालेलं नाही, आपण पाहू शकता. आणि या तुरीला आता पंधरा दिवसांनी परत ग्रो ग्रोथ होईल. आणि हे डाबरीच्या भागातली तूर असल्यामुळे छोटी आहे आणि पूर्णपणे अमरवेल मारून त्या तुरीवर मी कंट्रोल केलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला कोणाला अमरवेलाचं औषध लागत असेल तर माझ्याशी संपर्क करून मी आपणास उपलब्ध करू देऊ इच्छितो. धन्यवाद.